प्रणीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्षा नेहा दिदी पटेल यांच्या माध्यमातून वाहन क्रमांक MH 04 EL 3554 या वाहनाची गुप्त माहिती लासलगाव टीमला मिळाली. त्यानंतर लासलगावपासून 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या गुंजाळवाडी गावात या वाहनाला पकडण्यात आले. 85 किलोमीटरचा प्रवास करून हे वाहन पकडण्यात लासलगाव आणि चांदवड टीमला यश प्राप्त झाले. यामध्ये इनोव्हा ही कार पायलटिंगसाठी असल्याची माहिती आहे. या इनोव्हा कारमधील व्यक्तींनी गोरक्षकांच्या गाडीवर 2 वेळा गोळीबार केला आहे, पण त्यानंतरही गोरक्षकांनी त्यांचा पाठलाग सोडला नाही. शिऊर बंगला नांदगाव संभाजीनगर रोडवर वाहन चालकाने ते वाहन सोडून धूम ठोकली. पिकअप वाहनात एकूण 8 गायी होत्या, त्यामधील एक गाय मरण पावली. त्यानंतर गुरांना लासलगावमधल्या जय जनार्दन गोशाळेत गो संगोपनासाठी दाखल करण्यात आले. तसेच ते वाहन जिथे पकडले तेथून नजीक असलेल्या नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून ते वाहन पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले. गोरक्षकांवर गोळीबार करणाऱ्या व्यक्तीस पोलिसांनी लवकरात लवकर ताब्यात घेऊन कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी असे निवेदनही पोलीस प्रशासनाला गोरक्षकांनी दिले आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी हर्षल गोसावी, हिवरखेडे, चांदवड.